आदित्य ठाकरेंना वाचवण्यासाठी ठाकरेंनी विनंती केली, ठाकरेंनी फोन करून विनंती केली होती असं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. मात्र नारायण राणे यांच्या या वक्तव्यानंतर संजय राऊतांनी त्याला पलटवार केलेला आहे, प्रतिउत्तर दिलेलं आहे. नारायण राणेंना ठाकरेंनी कोणताही फोन केलेलाच नाहीये असं राऊत म्हणतायत. तर नारायण राणेंच्या दाव्यावर संजय राऊतांनी हे स्पष्टीकरण दिलंय.
घरी चाललो होतो मी जूला, तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचं, दादा साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं कोण साहेब? नाही उद्धवजी, त्यांच्याबरोबर मी आहे, ते गाडी चालवत तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणलं द्या. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे, तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत, सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाही आहे. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे हेही मी म्हणतोय, त्यात तर तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा, सांगा त्याला ते बरं नाही.
Uddhav Thackeray साहेबांनी आता पूर्णपणे इन्कार केला. असा कोणताही फोन या संदर्भात नारायण राणे यांना झालेला नाही आणि हे संभाषण झालेलं नाही. नारायण राणे ज्यांचा उल्लेख करतात त्यांनीच सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे कोणतेही संभाषण झाल्याचं मला दिसत नाही, झालेलंच नाही. किंवा नारायण राणे हे कशाच्या आधारावरती अशा प्रकारची वक्तव्य करतायत इतक्या वर्षानंतर, ते समजून घेणं गरजेचं आहे. काय त्यांना त्यांची प्रकृती बरी नाहीये का, तर त्यांच्यावरती थोडंसं पाहावं लागेल, कारण सत्तरी पार केली आहे आणि आम्हाला त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते.